आजरा अर्बन बँकेची वाटचाल शेड्यूल्ड दर्जाकडे..बँकेचा एकूण ढोबळ नफा 12 कोटी 18 लाख रुपये. चेअरमन रमेश कुरुणकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये आजरा बँकेने गतवर्षीपेक्षा ठेवीमध्ये 100 कोटींची वाढ केली आहे, तर एकूण व्यवसायामध्ये 192 कोटींनी वाढ झाली आहे. बँकेचा एकूण व्यवसाय 1518 कोटी रुपये झाला आहे. याचबरोबरीने निव्वळ NPA प्रमाण 0% राखण्यात यश मिळवले असून बँकेचा एकूण ढोबळ नफा 12 कोटी 18 लाख रुपये झाले असल्याची माहिती बँकेचे विद्यमान चेअरमन रमेश कुरुणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पार्श्वभूमीवर आता आजरा बँकेची वाटचाल शेड्यूल्ड दर्जाकडे सुरू असल्याचे त्यांनी नमूद केले. या आर्थिक वर्षामध्ये सर्व सेवकांना 10 ते 25 टक्क्यापर्यंत भरघोस पगारवाढ देऊन सुद्धा बँकेने नफ्यामध्ये सातत्य ठेवलंय. बँकेचे हे यश सभासद, हितचिंतक, ग्राहक आणि कर्मचारी यांना समर्पित करीत आहोत. बँकेची स्थापना झाल्यानंतर 2017 साली बँकेला मल्टीस्टेट दर्जा प्राप्त झाला. त्यामुळे बँकेचा कार्यविस्तार हा महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये झाला. या पार्श्वभूमीवर येत्या आर्थिक वर्षात बँकेच्या दोन शाखा महाराष्ट्र राज्यात आणि एक शाखा कर्नाटक राज्यात सुरू होत आहे. पुढील वर्षात याचबरोबरीने शेड्यूल्ड दर्जा प्राप्त करण्याचं ध्येय समोर ठेवलं आहे. अर्बन बँकांमधून सर्व निकषामध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अविस पब्लिकेशनमार्फत दिला जाणारा बँको ब्ल्यू रिबीन 2023 हा पुरस्कार बँकेला मिळाला आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये बँकेने प्रगतीत सातत्य राखण्याचं काम बँकेचे हितचिंतक, सभासद, ठेवीदार, कर्जदार यांच्या विश्वासामुळेच आणि सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अविरत कष्टामुळे शक्य झाल्याची माहिती बँकेचे व्हाईस चेअरमन सुनील मगदूम यांनी दिली. यावेळी अण्णाभाऊ संस्था समूह प्रमुख अशोक चराटी, ज्येष्ठ संचालक सुरेश डांग, विलास नाईक, डॉक्टर दीपक सातोस्कर, डॉक्टर अनिल देशपांडे, किशोर भुसारी, बसवराज महाळंक, मारुती मोरे, आनंदा फडके, प्रणिता केसरकर, शैला टोपले, अस्मिता सबनीस, सूर्यकांत भोईटे, किरण पाटील, संजय चव्हाण, सचिन इंजल, मनोहर कावेरी, जयवंत खराडे आणि CEO Prashant गंभीर यांनी केला आहे. यावेळी बँकेचे सहाय्यक सरव्यवस्थापक तानाजी गोईलकर आणि सर्व मुख्याधिकारी उपस्थित होते.